रस्ते हरवलेले आहेत आमच्या इकडचे, म्हणजे विहीर चोरी गेली एका पिक्चरमध्ये.
म्हणजे सर्व रस्ते गुत्तेदारांना खाल्ले असं म्हणायचं?
असं म्हणता येईल. गुत्तेदारांना कोणाच्या संगनमतानं खाल्ले हे माजी मुख्यमंत्र्यांनी सांगावं. त्याच्यामध्ये माजी मुख्यमंत्र्यांकडनं काय चाललेलं आहे की बदनाम करणे, सोबतच्या कार्यकर्त्यांना डिस्टर्ब करणे, त्यांना पैशाचा आमिष दाखवणे. खरं तर मला तुमच्या या चॅनलच्या हो, धमक्या येतात, कार्यकर्त्यांना सांगितलं जातं त्याचा सोयरा कोण कारखान्यावर आहे.
काही धमक्या वगैरे येतात? आपण बघितलं असेल, आपल्यासोबत नांदेड युवक जिल्हा अध्यक्ष स्वतः आहेत. एकंदरीत ते विधानसभा निवडणूक लढवणार अशी सर्वसामान्य जनतेमधून चर्चा होताना पाहायला मिळते आणि त्याच विधानसभा अं, निवडणुकीमध्ये येणाऱ्या दुसरी एक नावाची चर्चा म्हणजे अशोकराव चव्हाण यांच्या कन्याची देखील आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर सर्वसामान्य घरातील शेतकरी कुटुंबातील कार्यकर्ता अशोकराव चव्हाण यांच्या कन्यासोबत त्यांची लढाई होईल असं देखील ऐकायला मिळते. आपल्यासोबत स्वतः बालाजी गाडे पाटील आहेत. एकंदरीत ही निवडणूक कशी होणार, काय वाटते त्यांना, थेट आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. अशोकराव चव्हाण यांची कन्या ही गावोगावी जाऊन गाठीभेटी करताना पाहायला मिळते, नागरिकांच्या समस्या जाणून घेताना पाहायला मिळते. तुम्ही देखील कित्येक दिवसापासून नागरिकांमध्ये अं, नागरिकांच्या समस्या जाणून घेताय, मोर्चे करताय, आंदोलन करता, काय सांगणार?
त्या मुळामध्ये श्रीजयाताई चव्हाण ज्या फिरत आहेत, अशोक श्री- श्रीजया अशोकरावजी चव्हाण ह्या काय मतदारसंघातल्या लोकांच्या भल्यासाठी नाही, त्यांनी त्यांच्या स्वार्थासाठी फिरत आहेत. म्हणजे तुम्ही थेट प्रश्न विचारला म्हणून उत्तर देतो, नाहीतर मी अशोकराव चव्हाण यांच्या भ्रष्टाचार आणि त्यांनी केलेले जे गैरव्यापार आहे त्याच्यावरतीच बोलत असतो. मी त्यांच्यावरती शक्यतो हे करत नाही, पण तरीही तुम्ही थेट विचारलं म्हणून स्पेसिफिकली सांगतोय की श्रीजयाताई चव्हाण ह्या ज्या फिरत आहेत त्या लोकांच्या हितासाठी किंवा लोकांचं काहीतरी चांगलं करण्यासाठी नाही, तर त्यांना त्यांची घराणेशाही टिकवायची आहे, त्यांना त्यांचं भांडवल, त्यांचा पैसा टिकवायचा आहे आणि त्यासाठी त्यांना असं वाटलं की आता मी आमदार झालं पाहिजे किंवा त्यांच्या घरच्यांना वाटलं आमदार झालं पाहिजे आणि मग पैसा पेरला, गावातली माणसं घेतली आणि मग अगोदर जाऊन त्यांची लोक तिथं नियोजन लावतात आणि माणसं ओढून आणून कार्यक्रमाला बसवली जातात अशोकराव चव्हाण साहेबांच्या त्या ठिकाणावरती. त्यामुळे त्यांचं फिरणं तसं चाललेलं आहे. आता तुम्ही म्हणाल मी फिरतो, मी निश्चित पद्धतीने गेल्या सात आठ महिन्यापासून मतदारसंघात फिरतोय, त्याच्या अगोदरही फिरायचो, प्रमाण कमी होतं. तर आम्ही जे फिरतोय ते म्हणजे अं, मला आमदार करा, म्हणजे आता काय आहे की मला आमदार म्हणाच, दोन हाना पण आमदार म्हणा, अशी परिस्थिती अनेक ठिकाणावरती आहे. पण आमचं कसं आहे तसं नाही. काँग्रेस पक्ष कोणालाही तिकीट देऊ, आम्ही सोबत राहणार आहे. आता सध्या तरी अनेक सर्वेंमध्ये तुम्ही सांगितल्या पद्धतीनं नाव समोर येतोय, लोक पसंती देत आहेत, ती आनंदाची गोष्ट आहे माझ्यासाठी नक्कीच. पण या लढ्यामध्ये आम्ही जे फिरतोय, मी तो मी लोकांच्या शेतीचा प्रश्न, कर्जमाफीचा, पीक विम्याचा प्रश्न, त्याचबरोबर लोकांचे रस्त्याचे प्रश्न आहेत, लोकांचे शाळांची, दवाखान्यांचे प्रश्न, हे प्रश्न घेऊन गावोगाव भेटी देतो. कोण्याच गावामध्ये मी विधानसभेला उभा राहतोय आणि मला आता आमदार म्हणा असं मी कधीच म्हटलेलं नाही. तर आम्ही फक्त तिथल्या समस्यावरती लोक ठरवतील ना, आजची जनता खूप हुशार झालेली आहे, त्यामुळे लोक ठरवतील कोणाला निवडून द्यायचं काय नाही ते. लोकांना जर माझा कॉन्फिडन्स, माझी काम करण्याची पद्धत, मी जे करतोय ते जर आवडलं तर लोक म्हणतील ना. आणि आज म्हणतायत लोक की बाबा, लोक स्वतःहून म्हणतायत की तुम्ही उभा राहिलं पाहिजे, म्हणजे तुमच्यापर्यंत आलं त्यामुळंच आलं ना. त्यामुळं त्यांच्या अशोकराव चव्हाण यांच्या कन्येच्या फिरण्यामध्ये आणि मी जे फिरतोय त्याच्यात एवढाच फरक आहे. मी लोकांच्या मूलभूत समस्यांची जाणीव महाराष्ट्राला व्हावी की माजी मुख्यमंत्र्याच्या मतदारसंघात काय अलबेल नाहीये, तर माजी मुख्यमंत्र्यांच्या मतदारसंघामध्ये हे प्रचंड वाटोळं झालेलं आहे, लोकांचं जनजीवन विस्कळीत झालेलं आहे, हे पुढे आणण्यासाठी मी काम करतोय. आणि ते जे काम करतायत ते ते सगळं झाकून लोकांना विकत घेऊन स्वतःचं करिअर सेट करण्यासाठी फिरतायत. आम्ही लोकांचं जीवनमान सुधारलं पाहिजे आणि स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्षामध्ये लोकांना रस्ते, वीज, पाणी, दवाखाने, शाळा ह्या तरी किमान चांगल्या मिळाव्यात या भूमिकेने आम्ही काम करतोय. त्यामुळे हा मूलभूत फरक आहे. स्वार्थ एकीकडे आहे आणि बदल एकीकडे आहे. आणि यावरती मी माझी कुण्याही व्यक्तीसोबत मी जी भूमिका मांडली यावरती कुण्याही व्यक्तीसोबत चर्चा करण्याची कधीही वेळ काळ परिस्थिती ठरवून जाहीर चर्चा करायची तयारी माझी.
बरं, एकंदरीत पाहायला गेलं तर अं, पक्षानं जर विचार केला तर तुमची काय अं, लढाईची तयारी आहे का?
शंभर टक्के लढाई आहे. पक्षानं विचार केला, पक्षासोबत माझा संपर्क आहे, पक्षातील वरिष्ठांनी हिरवा कंदील अनेकदा दाखवलेला आहे आणि सगळेच पक्ष सर्वे करतायत. त्यामुळं माझी पूर्ण लढाईची तयारी आहे. मी पूर्ण तयारीनिशी लढाईमध्ये उतरलोय. सगळ्या बूथ कमिट्या असतील किंवा गावागावापासून आम्ही आमच्या याद्या तयार आहेत, कार्यकर्ता वर्ग तयार आहे, एकही रुपया न घेता आमच्यासोबत लोक काम करायला तयार आहेत. ह्याच्या पलीकडे अगदी समविचारी पक्षातले लोक सुद्धा मदत करायला तयार आहेत. त्यामुळे माझी लढाईची पूर्ण तयारी झालेली आहे तन मन धनाने. आणि त्यामुळं लोकांच्या समोर जाताना आम्ही हा लढाच घेऊन जातोय, आजही तेच घेऊन आलोय आणि थेट उघड विरोध करतोय मी. म्हणजे असं नाही की आपण काहीतरी बाजूला घ्यायचं आणि ताकाला जाऊन भांडं लपवायचं, असं नाही. या मतदारसंघामध्ये अशोकराव चव्हाणांच्या विरोधात आमची स्पर्धा आहे तर आहे. त्यामुळे अशोकराव चव्हाणांनी जे मतदारसंघात चुकीचं केलं ते निर्भीड पद्धतीनं डरोमत जे राहुलजींनी सांगितलं ते न घाबरता लोकांच्या समोर खणखणीत पद्धतीनं सांगण्याचं मी काम करतोय दररोज. म्हणजे दररोज आठ दहा गावं मी दररोज फिरतो, लोकांच्या समस्या मांडतो, त्यांच्या ज्या आहेत त्या म्हणजे गुजीरवाण्या भेटी आहेत आणि आमच्या ज्या आहेत त्या समस्यांवरती चाललेल्या चर्चा आहेत, लोकांच्या व्यथा आहेत. कारण मी स्वतः त्या सहन करतोय. मी खेड्यापाड्यात राहतो, माझे आई वडील एस टीनं प्रवास करून नांदेडला दररोज एक दोन दिवसाला येतात, नांदेडहून परत गावी जातात. त्यामुळं ही जी सगळी बाब आहे ती आम्ही अनुभवतोय. माझ्या अनुभवातल्या समस्या ज्या आहेत त्या समस्या संपल्या पाहिजे, हा माझा लढा आहे. आणि माजी मुख्यमंत्र्यांचा जो घरचा लढा आहे तो असाच आहे की आपल्या पुढचा वारस नाहीये आणि वारस उभा नाही झाला तर आपल्या भविष्याचं काय होणार ही त्यांची समस्या आहे. त्यामुळे आमची समस्या आहे की आमच्या भविष्याचं काय, विकास यांनी केला नाही, आणि त्यांची समस्या आहे की लोक निवडून द्यायला तयार नाहीत, आता आमच्या भविष्याचं काय. त्यामुळे दोघांची भविष्याची आहे, त्यांची स्वार्थाची आहे, आमची विकासाची आणि सार्वजनिक लोकांच्या हिताची. आमच्या विकासा आमचा जो भविष्य आहे ते ते आहे, त्यांचं आहे जे स्वतःच आहे, एवढाच फरक आहे याच्यामध्ये. आणि लोक निश्चित पद्धतीने समजून घेत आहेत.
नक्कीच येणारी भोकर विधानसभा ही चित्र वेगळे दिसते. लोक असं म्हणतात की शेतकरी कुटुंबातील एका कार्यकर्त्याची आणि माजी मंत्री यांच्या कन्याची अशी लढाई होईल. काय वाटतं तुम्हाला याच्यावर?
निश्चित पद्धतीनं तशी लढाई होईल. आणि मी याच्या आरवी अगोदर पण म्हटलं की माजी मुख्यमंत्री स्वतः निवडणुकीत उभे राहिले तरीही माझी तयारी आहे, आणि त्यांची कन्या उभी राहिली तरी तयारी आहे. म्हणजे अशोकराव चव्हाण उभा राहिले तरी त्यांच्या विरोधात मी लढायला तयार आहे, किंवा त्यांची कन्या उभी राहिली तरी तयार आहे. बीजेपीचा स्वतंत्र विषय आहे, बीजेपीनं जो कोणता उमेदवार देईल तिथं त्यांच्या पक्षावरती मी बोलणं उचित ठरणार नाही. त्यामुळे भारतीय जनता पक्षाचा भोकरमध्ये जो कोणता उमेदवार असेल, माजी मुख्यमंत्री, त्यांचा वारस किंवा तिसरा कोणी, तो कोणीही असो, त्याच्या विरोधात उभा राहून निवडणूक लढवून त्याचा पराभव करायची तयारी माझी झालेली आहे.
भोकर विधानसभेमध्ये अशोकराव चव्हाण यांच्या परिवारावर तुम्ही म्हणता की एक नाराजी आहे, विकास झाला नाही.
हो.
काय विकास अपेक्षित होता तुम्हाला, काय सांगता?
सगळ्यात महत्वाचं माणसाच्या मूलभूत गरजा आहेत अन्न, वस्त्र, निवारा, आरोग्य, शिक्षण. यामध्ये रस्ते, वीज, पाणी आणि दवाखाने ही माणसाच्या मूलभूत इन्फ्रास्ट्रक्चरल डेव्हलपमेंटची गरज आहे, ज्याला संस्थात्मक विकास म्हणतो. आज भोकर विधानसभा मतदारसंघातले ग्रामीण रस्ते जवळपास पंच्याहत्तर टक्के हे भयानक खराब आहेत. त्यामुळं या भागातल्या दहा लोकांचे जर एम आर आय काढले आपण तर त्यातल्या सात लोकांना मणक्याचे आजार आहेत. कोणाचे? रॅडप म्हणजे माझ्या सहित तपासा तुम्ही, मागे जे L four L L six जे खाली म्हणजे बॅकचे मणके असतात, आहेत रस्ते पण खड्ड्यात आहेत.
रस्तेच नाही
हा म्हणजे रस्ते तिथं फक्त बोर्डावरती आहेत, बाजूला बोर्ड लागलेला असतो अशोकरावजी चव्हाण यांच्या निधीतून विकास, तो निधी तो गुत्तेदार घेऊन जातो आणि तिथं खड्डे असतात. त्यामुळं रस्ते हरवलेले आहेत आमच्या इकडचे. म्हणजे विहीर चोरी गेली एका पिक्चरमध्ये
म्हणजे सर्व रस्ते गुत्तेदारांना खाल्ले असं म्हणायचं.
असं म्हणता येईल. गुत्तेदारांना कोणाच्या संगनमतानं खाल्ले हे माजी मुख्यमंत्र्यांनी सांगावं, त्यांचा त्यांचा पाठिंबा असल्यामुळेच खाल्ले असतील. त्यामुळं आमच्या भागात रस्ते, वीज, पाणी या प्रचंड मोठ्या समस्या आहेत. शाळा आहे, एम I D C एक सुद्धा नाही. माजी मुख्यमंत्री राहिला माणूस आज तीन तालुक्यात एक सुद्धा एम I D C नाही, एक सुद्धा. एक बोर्ड लागलेला एम I D सीचा, ज्याच्या बाजूला डम्पिंग यार्ड आहे. आता तुम्हाला नेऊन दाखवू शकतो मी, मेंढका नावाचं गाव आहे मुदखेडला, तिथे M I D C Mudkhed म्हणून बोर्ड आहे आणि तिथं डम्पिंग होते आता तिथं. म्हणजे असा कचरा कुंडी मतदारसंघ अशोकराव चव्हाण यांनी केलेला आहे.
नक्कीच आता विधानसभा निवडणुका जवळ आल्यात, पन्नास ते साठ दिवसावर विधानसभा निवडणुका आल्यात. नागरिकांना काय आव्हान असेल आपलं?
नाही, माझं नागरिकांना एवढंच सांगणं आहे की आज भोकर विधानसभेमध्ये मुख्यमंत्री कन्या, माजी मुख्यमंत्री कन्या विरुद्ध शेतकरी पुत्र असा लढा तो होणारच आहे.
त्यामुळं शेतकऱ्यांनी आणि भोकर विधानसभेतल्या मतदारांनी मला एवढंच आवाहन करायचंय की आज तुमच्या समस्यांची जाणीव कुणाला आहे त्याचा विचार तुम्ही करावा. आणि भोकरमधली जनता फार सुजाण आहे, इथल्या जनतेनं तो विचार केलेला आहे. आणि लोक अनेकदा मला येऊन भेटतायत, सांगतायत की तुम्ही कुठल्याही परिस्थितीत उभा राहा, माघार घेऊ नका. आणि म्हणजे जीव गेला तरी चालेल पण माघार नाही, या भूमिकेतून ही निवडणूक लढवतोय. त्यामुळे निश्चित पद्धतीनं समोर माजी मुख्यमंत्री कन्या असेल किंवा मुख्यमंत्री असतील स्वतः माजी, तरी मला वाटत नाही ते आमचा पराभव करू शकतील. मी शंभर टक्के त्यांचा पराभव करणार. जनता सोबत आहे, पक्ष सोबत आहे. त्यामुळं भोकर विधानसभा हा काँग्रेसचा बालेकिल्ला होता, आहे आणि राहील. त्यात भाजपची डाळ शिजणार नाही. पैशाचा पाऊस जरी पडला तरी देखील कितीही यांच्या सोबत राहणारी लोक सुद्धा आम्हाला मतदान करतील. आम्ही नावं सांगू शकत नाही, पण ते सुद्धा आम्हाला मतदान करतील. इथपर्यंत मतदारसंघातली भोकरमधली लोक ही आमच्या सोबत आहेत सध्या. आणि कारण आम्ही त्यांच्या प्रश्नावरती लढतोय, दररोज लढतोय, उठलं का भांडण करतोय आम्ही. मग त्यामध्ये वेळ काळ परिस्थिती नाही, काही नाही. आज सकाळपासून झालं अन्नाचा कण न खाता मोर्चा करून आलोय आणि लोक आले होते, त्यामुळे आम्ही ऊसाच्या प्रश्नावर बोलतोय, रस्त्याच्या प्रश्नावर बोलतोय. तर लोकांना तेच पाहिजे. आतापर्यंत लोकांनी मला सांगितलं की आमच्या समस्यांवरती नव्हतं. मग त्याच्यामध्ये माजी मुख्यमंत्र्यांकडनं काय चाललेलं आहे की बदनाम करणे, सोबतच्या कार्यकर्त्यांना डिस्टर्ब करणे, त्यांना पैशाचा आमिष दाखवणे. खरं तर मला तुमच्या या चॅनलच्या हो, धमक्या येतात, कार्यकर्त्यांना सांगितलं जातं त्याचा सोयरा कोण कारखान्यावर आहे, त्याचं त्याचं कोण आपल्या जवळचं हे बघितलं जातं.
काही धमक्या वगैरे येतात?
किरकोळ किरकोळ माझ्यासोबत राहणारे साधे पोर आहेत, साधे एकवीस बावीस वर्षाचे, पंचवीस वर्षाचे, गोरगरीब घरचे. मग त्याचा पोहणा कोण आहे हे बघतात माजी मुख्यमंत्री. मग ह्यांचा एखादा तिथं चमचा जातो माजी मुख्यमंत्र्यांचा, आणि तो चमचा जाऊन त्याला व्हिडिओ कॉल करतो, कोणाला, साहेबांचा. आणि अशोकराव चव्हाण त्याला व्हिडिओ कॉलवरून बोलतात. तर इतक्या म्हणजे राज्याचा नेता म्हणून घेणारे अशोकराव चव्हाण सध्या तीन तालुक्यात आहेत. ते सध्या आमच्या तीन तालुक्यातलेच नेते आहेत असं म्हणायला काही हरकत नाहीये. त्यामुळं आमच्या भागामध्ये तुम्ही म्हणालात त्या पद्धतीनं पोरांना धमक्या येत आहेत. आणि एकीकडे मला एक साधा प्रश्न या निवड या चॅनलच्या माध्यमातून माजी मुख्यमंत्री महोदयांना विचारायचा आहे की पंचवीस वर्षामध्ये जो तुम्ही विकास केला तो विकास घेऊन तुम्ही लोकांपुढे या, लोक ठरवतील ना. पण ते करायच्या ऐवजी लोकांना धमक्या देणे, लोकांना वेगवेगळ्या पद्धतीनं आमिष दाखवणे, प्रलोभनं देणे, गावचे जे प्रमुख आहेत त्या कारभाऱ्यांना विकत घेणे, काँग्रेस पक्षातल्या काही लोकांना आपल्याकडे विकत घेणे किंवा बीजेपी मधले लोक जे आहेत किंवा गावोगावचे जे पुढारी आहेत त्यांना पैशाचा आमिष, टेंडर देतो, अमुक देतो, तुला गुत्त देतो हे सांगून घेणं, ह्या पातळीला यावं लागलंय. म्हणजे आज रोजीच माजी मुख्यमंत्र्यांचा पराभव झालेला आहे. जिथं लोकांना तुम्हाला जबरदस्ती आणावं लागतंय आणि धमक्या द्याव्या लागतायत तिथं त्यांचा आज पराभव झालेला आहे. आणि आम्ही गेल्यावरती गावात फक्त यायलोय म्हणून एक घंटा अगोदर सांगतो आणि जातो आणि मंदिरावरती बसून बोलतो मी. तर त्यांनी नियोजन करून जेवढे लोक त्यांच्यासाठी असतात त्याच्या दुप्पट लोक असंच फारीवरती बसून आमच्यासोबत बोलतात. आणि आमचा पॅटर्न सरळ आहे, जाणे, लोकांच्या समस्यांवरती बोलणे, ऐकणे, लिहून घेणे आणि तो आपल्या जाहीरनाम्यात ठेवणे. त्यांचा पॅटर्न सरळ आहे. आतापर्यंत आम्ही केलं नाही पण इथून पुढे करू.
म्हणजे आधी केलं नाही, इथून पुढे करणार नाही. त्यामुळं ही परिस्थिती सध्या भोकरमध्ये आहे. त्यामुळं त्यांनी आज पराभव स्वीकारलेला आहे. विकास घेऊन जात नाहीत, धमक्या घेऊन जात आहेत, म्हणजे ते पराभूत झालेले आहेत. अनेक महाराष्ट्रामध्ये त्यांच्या बरोबरचे नेते आहेत, ते पंचवीस वर्षाचं काम केलं तर ते विकास सांगतात पंचवीस वर्षाचा. पण आमच्या इथं माजी मुख्यमंत्र्यांनी सांगावं पंचवीस वर्षात लोकांच्या पायाभूत सुविधांसाठी आणि भोकर मतदारसंघातील लोकांचं जीवनमान बदलण्यासाठी काय केलं याच्यावरती जाहीर चर्चा करायला मी तयार आहे कधी.
नक्कीच आपण बघितलं असेल, एकंदरीत भोकर विधानसभेमध्ये विकासच झाला नाही असा गंभीर आरोप देखील केलेला पाहायला मिळतोय. रस्ते गुत्तेदारासोबत संगनमत करून खाल्लेत आणि भोकर विधानसभेचा विकासच झाला नाही. एकंदरीत भोकर विधानसभेवर काँग्रेसचा झेंडा फडकणार असा देखील विश्वास त्यांनी दाखवलेला पाहायला मिळतोय. एकंदरीत शेतकरी कुटुंबातील पुत्र विरुद्ध माजी मंत्री यांची कन्या अशी लढत होणार असं देखील चित्र पाहायला मिळतंय. आणि आता भोकर विधानसभेतील जनता कोणाला निवडून देणार हे देखील पाहणं तितकंच महत्वाचं आहे. देवा सपटे, डीसीएन मराठी न्यूज, नांदेड, भोकर.